राष्ट्रीय मानवाधिकार एवं भ्रष्टाचार निवारण भारतवर जळगाव जिल्हाध्यक्षपदी माजी बी एस एफ अधिकारी तथा Pachora शहराजवळील काकणबर्डीच्या पायथ्याशी असलेले जोगेश्वरी रिसॉर्टचे संचालक सुरेश भिला पाटील यांची निवड झाल्याबद्दल पिरोबा व महादेव यात्रोत्सवाचे औचित्य साधत त्यांचे दहावीचे वर्गमित्र व ग्रामस्थांतर्फे तारखेडा येथील भाऊसाहेब बावो पाटील माध्यमिक विद्यालय येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शिक्षण क्षेत्रात नावलौकिक असलेले संस्थाचालक भाऊसाहेब डी एम पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. तदनंतर अल्पोपहाराने या सत्कार सोहळ्याची सांगता झाली. यावेळी दहावीतील बॅचचे वर्गमित्र, ग्रामस्थ व हितचिंतकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ श्रेष्ठ माननीय सन्माननीय आपल्या गावाचे भूषण भाऊसाहेब श्री डी एम पाटील साहेब, मंचवर उपस्थित तारखेडा बुद्रुक गावाचे सरपंच, इतरत्र सदस्य, मंचवर उपस्थित अन्य मान्यवर, तसेच माझ्या जीवाभावाचे माझ्याबरोबर लहानपण काढणारे, माझ्याबरोबर बालपण भागवणारे, माझ्या लहानपणाच्या गरजा पूर्ती करणारे माझे सर्व परममित्र महोदय, मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला, आपण या ठिकाणी आपला बहुमूल्य समय व्यतीत केला. कोणी उद्योजक असेल, कोणी शेतकरी असेल, कोणी नोकरवर्ग असेल, तरी आपण माझ्यासाठी वेळ काढला म्हणून मी तुमचे सर्वांचे मनापासून सहृदय आभार मानतो. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आपल्या शाळेचे विद्यार्थी हा आपल्या जीवनातला, मी फार मोठे मोठे पुरस्कार घेतलेले आहेत. सेनेमध्ये काम करत असताना, बी एस एफमध्ये काम करत असताना मला छप्पन अवॉर्ड मिळालेच आहे आणि त्याच्यामध्ये दोन अवॉर्ड असेल तर ते खूप दुर्मिळ असतात, ते राज्यपालांकडनं मिळतात, ते सुद्धा अवॉर्ड मी घेतलेले आहेत. कारगिल युद्धामध्ये सुद्धा शौर्यपदक घेतलेलं आहे. परंतु एवढा सगळं अवॉर्ड घेत असताना माझं मन कधी भरून आलं नाही, पण आज माझं हृदय असं भरभरून उठलेलं आहे की ज्या शाळेचा मी विद्यार्थी होतो, सर हे आता स्टेपअप झालेलं आहे, त्यावेळेला हे स्टेपअप नव्हतं. आणि जेवढे या ठिकाणी बसलेले महानुभाव आहेत ना, हे सगळे रथी महारथी कलाकार होते, त्याच्यामध्ये मी पण होतो.
शिक्षकाने फिरायचं आणि मागून आम्ही पेन त्यांच्या पाठीवर मारायचं, म्हणजे इतके नालायक आम्ही होतो. सांगायचा अर्थ म्हणजे खूप खूप नालायक लोक होतो आम्ही. का रे तो कुठे गेला रे साहेब, तो गेला आहे. आणि इथं मोसंबीचा बाग असायचा मागे साहेब, लिंबूचा मोसंबीचा, आम्ही त्या बागेत लिंबू तोडत फिरायचो, मोसंब्या तोडायचो. का रे कुठे गेला रे तो, तिथे गेला साहेब, तो क्रिकेट खेळायचा. ते स म्हणजे सरांच्या डोळ्यांवर पट्टी टाकायचो आम्ही. आणि तुम्हाला सांगतो साहेब, जे विद्यार्थी, <clears throat> असा माझा स्वतःचा अनुभव आहे, जे विद्यार्थी त्यांचं बालपण श्रीकृष्णासारखं घालवतात, म्हणजे खोडचटपणे घालवतात, त्यांना अभ्यासाची गरज नसते. त्यांना परमेश्वराने ती एक बुद्धी दिलेली असते, त्यांच्याकडे ताकद, शौर्य, पावर सगळं काय असते, ऊर्जा वगैरे काय असेल नसेल, तुम्ही ते बोलतात मराठीमध्ये, माफ करा मला तेवढं मराठी येत नाही, मी नेहमी हिंदीमध्येच भाषण देत असतो. मी मागे पण आपल्या इथे आलो होतो शाळेवर, तर मी हिंदीमध्ये शाळेत शाळांमध्ये सुद्धा मी प्रबोधन केले, ते हिंदीमध्येच करतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो sir, me All India Institute of Medical सायन्सचा counsellor पण आहे. एक वर्षाचा काउन्सिलिंग कोर्स केलेला आहे, म्हणून मी विद्यार्थ्यांची काउन्सिलिंगसुद्धा चांगली करतो. आमच्या डिपार्टमेंटला ज्या वेळेला सुसायडल केसेस वाढल्या, how to decrease mental stress and strain हे डिबेट सर मी दिलेला आलेलो. आणि आमच्या पॅरामिलिटरी फोर्सच्या जवानांना एक मोठा न्याय मिळाला. P M S P account, paramilitary salary package अकाउंटचं निर्माण झालं. लोनसुद्धा देत नव्हते, आम्ही सीमेचं रक्षण करायचो, पण शिक्षक लोकांना लोन मिळायचे, आम्हाला लोन मिळत नव्हतं बँकांमध्ये. का तर तुमचा पगार इथे होत नाही, तुम्ही कॅश घेतात म्हणे हातात, तुमचा काय भरोसा. म्हणजे यांच्यावर भरोसा ना आमच्यावर भरोसा नव्हता, जे सीमेचं रक्षण करतात त्यांच्यावर भरोसा नव्हता. हे पॉईंट्स मी केंद्र सरकारसमोर मांडले. रिटायर झाल्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये मी रिटायर झालो आणि कोरोना आला. संजूला माझी फार परिस्थिती चांगली माहिती आहे. खूप वाईट दिवस आले साहेब. लोक सांगायचे की फौजी का दिमाग घुटने में होता है, पण मला माहिती होतं की मला काय करायचं. मला हे साबित करून द्यायचं होतं की आम आदमी ज्या सोचना खतम करताय, फौजी वहां से सोचना सुरू करताय. साहेब आज तब्बल साडेचार हजार झाडं लावलेले आहेत, लावले नाही तर तेवढे जगवलेले आहेत मी. आणि कृषी भूषण पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलं गेलेलं आहे. आदर्श शेतकरी सुद्धा झालेलो आहे. लोकमतला फ्रंटवर पेज सुद्धा माझं येतं. मी माझं कौतुक करत नाही. मी आता माझे या ठिकाणी उपस्थित जे मित्र आहेत, योगायोगाने जे बाहेर मित्र आहेत साहेब, <clears throat> ते काही कोणी उद्योजक आहे, कोणी नोकरी करते, कोणी मोठ्या पदावर असतील, कोणी वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस करत असतील, पण या ठिकाणी जे मित्र माझे उपस्थित आहेत आज ते सर्व शेतकरी आहेत, as per my knowledge concern. परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, जोपर्यंत शेतीचं औद्योगिकरण, आधुनिकीकरण आणि यांत्रिकीकरण होत नाही तोपर्यंत शेती आणि शेतकरी या दोघांचा उद्धार कधी होणार नाही. तुम्ही पारंपरिक पद्धतीने कितीही शेती करत राहिले आपला उद्धार संभवच नाहीये. कारण <clears throat> प्रत्येक दहा वर्षामध्ये जनरेशन गॅप येतो, टेक्नॉलॉजी हायटेक होत चालते. आपण जर मागील टेक्नॉलॉजीनुसार चालत राहिलो तर अंडरस्टूड आहे की आपला विकास कसा संभव आहे.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी, आता माझ्याकडे साहेब मोगणी लावलेलं आहे. आता भरपूर शेतकरी माझ्याकडे व्हिजिट करतात, मोठे मोठे शेतकरी व्हिजिट करतात आणि ते सांगतात, का हो साहेब एकच काय करता तुम्ही? मग त्यांना सगळं सांगावं लागतं की बाबा मी असं करतो. फक्त एकच माणूस आहे साहेब सात एकर जमिनीवर, एकटा माणूस ते सगळं काम पाहतोय. हे सगळे आलेच माझ्याकडे, यांनी बघितलेलं आहे. माझ्याकडे गाडी नाही, जोडी नाही, दोन गायी आहेत. त्या गावरान गाईच्या खतावर सगळा कार्यक्रम चालतो. मी युरिया फॉस्फरस अठरा अठरा दहा वीस वीस झिरो मार्केटमधून खरेदी करत नाही,
नको मला.
कारण शेतकरी खर्च खूप जास्त करून टाकतो, त्याला खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा असतात, पण त्याला माहीत नाही की सरकार काय करेल त्याच्यासाठी.
आमंत्रित
त्याला सरकारही धोका देतं, त्याला परमेश्वरही धोका देतं. माझं असं प्रामाणिक मत आहे साहेब की शेतकऱ्यांना, आज तुम्ही सगळे शेतकरी असल्याने मी सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना जो वार ते लावतील, जो वाण ते लावतील, त्या वाण अकॉर्डिंगली त्यांना सबसिडी ज्या दिवशी त्याने लावला सातबाऱ्या उतारा त्या दिवशी भेटली पाहिजे साहेब. आपण एखादा उद्योजक आहे, तो उद्योजक काय म्हणतो की मला लॉस आला, मला ही फॅक्टरी बंद करायची. मग शासन काय म्हणतं, अरे पाचशे लोकांचं बेरोजगार होतील, पाचशे कर्मचारी त्याच्याकडे आहेत, मग त्याला सबसिडी द्या. आज शेतकरी बेरोजगार होतो त्याचा कोणी विचार करतं का? त्याला सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आता सर म्हटलंय की माझ्याकडे असं असं आहे, एवढे पद आहेत तेवढे. अजून एक पद माझ्याकडे येते, ते खूप मोठं पद आहे. अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशन महाराष्ट्र राज्य खानदेश यानी की उत्तर महाराष्ट्रची अध्यक्षपदी माझी नेमणूक झालेली आहे आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्याची ऑर्डर निघणार आहे चॅरिटी कमिशनरकडून. ती ऑर्डर झाल्यानंतर आपण पाचोऱ्याला बॅनर लावू, त्यावेळेला आपल्याला कळेलच. म्हणजे जे आजी माजी सैनिक आहेत त्या सैनिकांसाठी सुद्धा आम्हाला बऱ्याच गोष्टींचा लढा द्यायचा आहे आणि खूप मागे आहोत आम्ही त्या बाबतीमध्ये. आणि आमचे आप्पासाहेब असतील किंवा मंत्री महोदय असतील आपल्या जिल्ह्यातील, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि ते पूर्ण महाराष्ट्र राज्याचं असोसिएशन आहे, त्याच्यामुळे त्यात एक मोठी क्रांती करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते आपण निश्चित करू. आपण या ठिकाणी जसे आज आलात असे प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपण सामील व्हावं आणि येणाऱ्या पिढीला किंवा आपल्या नंतरचे बॅचेस असतील, आपल्या आधीचे बॅचेस असतील, त्यांना आपण एक मोठा सब्जेक्ट द्यावा, विषय द्यावा, शिकवण द्यावी अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. भाऊसाहेब आपण आलात, आपले खूप खूप आभार. आज माझ्यासाठी हा फार मोठा सौभाग्याचा दिवस आहे की माझ्या गावात माझ्या बेंच मित्रांकडून माझा सत्कार होत आहे.
शाळा.
माझी शाळा म्हणजे खूप मला म्हणजे तुमचे आभार मानायला माझ्याकडे शब्द नाही.
मेरा गाव मेरा देश हे महत्वाचं आहे.
I have no word to give thanks. तरी पण तुमचे मी खूप खूप आभार मानतो. आमचे परममित्र श्री दिलीप पाटील साहेब ट्रेन लाईव्ह या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांना अंततः धन्यवाद देतो. छोटेसे माझे शब्दरूपी पुष्प आपल्या सर्वांच्या चरणात अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.